अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई मिळणार कृषी मंत्री दत्तात्रय भरणे महापूर आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेती पिकांची दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई दिली जाईल असं आश्वासन दत्तात्रय भरणे यांनी आज दिलं आहे सिन्हा नदीला आलेल्या महापुरामुळे माढा तालुक्यातील उंदरगाव येथील नुकसानीची पाहणी करण्यासाठी आज कृषी मंत्री दत्तात्रय भरणे येथे आले होते त्यावेळेस त्यांनी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला महापूर आणि अतिवृष्टीमुळे पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे येत्या दहा दिवसात पंचनामे करून दिवाळी पूर्वी नुकसान भरपाई दिली जाईल असे मंत्री भरणे यांनी म्हटलेलं आहे खर तर शेतकऱ्यावरती खूप मोठं संकट आहे आणि हे निसर्गाचं संकट आहे हे काय कुठला कोणाने पाडलंय किंवा मानविर्मित शेवटी हवामान बदलामुळं निश्चित प्रकारे या राज्यामध्ये मे एंड पासून पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय आणि सोलापूर जिल्ह्याचा जर विचार करायचा झाला तर हा पाऊस हा सप्टेंबर महिन्यामध्ये सगळ्यात जास्त सप्टेंबर महिन्यामध्ये पाऊस पडलेला आहे त्यामुळं निश्चित प्रकारे शेतकऱ्यांचं खूप मोठं आणि शेतकरी सामान्य नागरिकांचं सा पण गरीब माणसाचं पण नुकसान शेतमांचं पण नुकसान यातमध्ये झालेलं आहे कुणाच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे कुणाच्या घराची पडझड झालेली आहे कुणाचे शेती वाहून गेलेली आहे त्यामध्ये शेती कुणाची शेती वाहून गेलेली आहे त्यामुळे नुकसान हा आकडा खूप मोठा आहे सोलापूर जिल्ह्याचा जर आपण विचार करायचा झाला तर आज सोलापूर जिल्ह्यामध्ये साधारणतः राज्यामध्ये चौऱ्याण्णव हजार अष्ट्याहत्तर हजार एकर क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे चौऱ्याण्णव हजार चौऱ्याण्णव हजार अष्ट्यात्तर हजार एकर एवढं मोठं चौऱ्याण्णव लाख चौऱ्याण्णव लाख एकर अष्ट्याहत्तर हजार एकरच नुकसान झाले त्यामध्ये सोलापूर जिल्ह्या निश्चित सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला चौऱ्याण्णव लाखामध्ये दहा लाख वीस हजार एकर हे सोलापूर जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे त्यामुळं सगळ्यांचे पंचनामे ज्यांची ज्याचं या अतिवृष्टीमुळे नुकसान झाले या सर्वांचं पंचनाम्याचं काम महसूल आमचा कृषी ग्रामविकास हा विभाग हा पंचनामे करतोय या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना मी एवढंच आश्वासित करतो की ज्याचं ज्याचं या अतिवृष्टीमुळे नुकसान झाले त्या सर्वांना नुकसान भरपाई पंचनामे पूर्ण झाल्यानंतर अहवाल प्राप्त झाले दहा दिवसाच्या आत किंवा दिपाळीच्या पूर्वी सर्वांना निश्चित प्रकारे नुकसान भरपाईची रक्कम दिली जाईल आणि आज शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आम्ही सगळे शेतकऱ्यांच्या बाजूने काल राज्याचे मुख्यमंत्री अमित शहा नरेंद्र मोदी साहेबांना माझ्या राज्यातल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी भेटलेले आहेत आता मंगळवारी सगळेच मंत्री यांनी राज्याचा दौरा केलेला आहे मंगळवारी कॅबिनेट मध्ये शेवटी प्रत्येकाने शेतकऱ्याचं अडचणी जाणलेल्या आहेत शेतकऱ्याचं दुःख झालेलं आहे शेवटी आज शेतकरी खूप अडचणी येते आपण म्हणतो आज शेतकऱ्यांच्या भावना शेवटी ज्याचं जळतं त्यालाच कळतं ह्या म्हणीप्रमाणे निश्चित प्रकारे हे सरकार हे शेवटी शेतकऱ्यांच्या हिताचं निर्णय घेणारं सरकार आहे आणि शेतकऱ्यांसाठी निश्चित प्रकारे आम्ही भविष्यामध्ये जास्तीत जास्त मदत की माझ्या शेतकऱ्याला करण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करू मामा पन्नास हजार मीर रिपोर्ट एसबीआय मराठी सोलापूर